एखाद्या देशाबद्दल जाणून घेण्यासाठी, तिथल्या लोकांना समजून घेण्यासाठी, तिथल्या प्रथा, इतिहास, सवयी हे सर्व जाणण्याकरता महत्त्वाचे असते ते म्हणजे त्यांचे सण बघणे किंवा अनुभवणे. असाच एक नॉर्वेचा महत्त्वाचा सण बघण्याची संधी गेले 3-4 वर्षे मला मिळाली. तो दिवस म्हणजे 17 मे. 17 मे 1814 रोजी नॉर्वेच्या राज्यघटनेवर आईड्सवॉल मध्ये स्वाक्षरी झाली. तेव्हापासून 17 मे हा संविधान दिन म्हणून साजरा केला जातो. या दिवशी नॉर्वेजियन राष्ट्रीय सुट्टी असते. संपूर्ण नॉर्वेमध्ये मोठ्या प्रमाणात हा दिवस उत्सव म्हणून साजरा करतात. लहान मुलांची परेड हे या दिवसाचे खास आकर्षण. संपूर्ण नॉर्वेमध्ये ऑस्लोमधील परेड सगळ्यात मोठी असते असे म्हणतात. bunad हे इथल्या पारंपरिक पोशाखाचे नाव. विविध प्रांतानुसार, भागानुसार यामधील रंग, कलाकुसर यामध्ये विविधता आढळते. परेड चालू असताना हिप हिप हुर्रा असे ओरडून त्या दिवसाचा आनंद व्यक्त केला जातो. सकाळी 10 वाजल्यापासून सर्व परेडची सुरुवात होते. या सर्व परेड रॉयल पॅलेसवरून जातात. रॉयल पॅलेस व आजूबाजूचा सर्व परिसर गर्दीने फुलून जातो. प्रत्येक नॉर्वेजियन माणसाच्या हातात झेंडा व त्याच्या चेहऱ्यावर देशाभिमान हा झळकत असतो. रॉयल पॅलेसच्या बाल्कनीमध्ये उभे राहून राजा-राणी परेडमध्ये सहभागी झालेल्या सर्वांना हात हलवून अभिवादन करतात.
Regjeringa og lykke til! Ja! Og for en dress.
Og tilbake igjen. Og så har vi bare tid til én oi, siden vi er så stor. Og så er det rundt, og så sier vi
ऑस्लोमधील प्रसिद्ध युनिव्हर्सिटी स्क्वेअर येथे देखील दरवर्षी संध्याकाळच्या वेळेत पारंपरिक नृत्याचे व संगीताचे आयोजन केले जाते. 17 मे विषयी अधिक जाणून घेण्यासाठी मी लिहिलेला लेख नक्की वाचा. त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.